राजकारण भविष्य अनेक जण आजमावतच असतात, त्यात वावगं असं काहीच नाही, कारण तो प्रत्येकाचा अधिकार आहे. अलीकडच्या काळात तर तरुण पिढी मोठ्या प्रमाणात राजकारणात सक्रिय झाली आहे. हे चित्र दिलासादायक असलं तरी त्यातून राजकारणात गढूळपणा कधी नव्हता एवढा आला असल्याचं चित्र आहे. त्यामुळे तो कमी होईल अशी अपेक्षा बाळगणं आजच्या घडीला तरी चुकीचंच ठरेल, कारण आजच्या बदललेल्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या आणि सोशल मीडियाच्या युगात राजकारणानं एक नवीन वळण घेतलं आहे. आज कुणीही उठतो आणि स्वतःला नेता म्हणून घेऊन मोठे होण्याचं स्वप्न उराशी बाळगतो. मात्र राजकारणात जर यशस्वी व्हायचं असेल तर त्यासाठी अगोदर आपला पाया भक्कम असणं महत्त्वाचं आहे, हे या मंडळींना समजायला हवं. सांगायचं तात्पर्य इतकंच की आजकाल निवडणुका आल्या की पावसाळ्यातील छत्रीप्रमाणे अनेक जण निवडणुकांसाठी तयारी करत असतात. अर्थात तो त्यांचा अधिकार असला तरी ऐनवेळी राजकारणात येऊन निवडणुका जिंकणं हे क्वचितच शक्य आणि यशस्वी होऊ शकते. सांगायचं तात्पर्य इतकंच की आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती यांच्या निवडणुका होऊ घातल्यात. यासाठी आता प्रत्येक जण तयारी करत आहे. मात्र तयारी करणं हे जरी चांगलं असलं तरी आपण जिथून निवडणूक लढवणार आहोत तिथं आपला पाया मजबूत असणं सध्याची अपरिहार्यता आहे. कारण लोक जर तुम्हाला ओळखत असतील तर लोकांना तुमचं काम ठाऊक असेल तरच लोक तुम्हाला मतदान करून तुमच्या पाठीशी राहू शकतील. जर एखाद्या मोठ्या यशस्वी पक्षाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर कदाचित तुमचे ऐनवेळी राजकारणातील पदार्पण यशस्वीही होऊ शकते. मात्र ऐनवेळी राजकारणात येणं आणि निवडणुका लढवणं हेही लोकांना कितपत रुचतं हेही पाहणं महत्त्वाचं आहे. हा सर्व उहापोह एवढ्यासाठीच की होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी वेगवेगळ्या मतदारसंघांमधून अनेक जण इच्छुक आहेत. त्यापैकीच मिरज तालुक्यामधील भोसे जिल्हा परिषद मतदारसंघात अनेकांनी तयारी चालवली आहे. या तयारी केलेल्या करणाऱ्या किंवा इच्छुक असलेल्या उमेदवारांपैकी काहींचा इतिहास तपासला तर तो त्यांच्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या उमेदवारीच्या दृष्टीनं जमेची बाजू आहे असंच म्हणावं लागेल. आणि याचेच उत्तम उदाहरण म्हणून ते द्यावं लागेल ते म्हणजे मिरज पंचायत समितीचे अगदी कमी वयात सदस्य म्हणून काम केलेले कांचनपूर गावचे सुपुत्र श्री अरुणबापू भीमराव पाटील. राजकारणात इच्छाशक्ती प्रबळ असली तरी विजय खेचून आणता येऊ शकतो हे अरुणबापू पाटील यांनी अगदी कमी वयात दाखवून दिले. दोन हजार सहा ते दोन हजार सातच्या दरम्यानची जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची प्रक्रिया चालू असताना अरुणबापा अरुण बापू पाटील हे आपल्या एका भावाला सोबत घेऊन दोघेच उमेदवारी अर्ज घेण्यासाठी मिरज तहसील आवारात आल्याचं मी स्वतः पाहिलं होतं.
आणि हे चित्र पाहिल्यानंतर सोनी, भोसे व आजूबाजूची अन्य काही मोठी गावं या सर्व गावांच्या तुलनेत कांचनपूर सारख्या मध्यम गावातील अरुणबापू पाटील यांच्यासारखा नौका उमेदवार पंचायत समितीची निवडणूक लढवेल आणि ती जिंकेल असं यावर माझाही विश्वास बसत नव्हता. मात्र सोनीतील काँग्रेस व अपक्ष असं दोघे उमेदवार आणि त्यात ऐनवेळी राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाल्यानं अरुणबापू पाटील हे या निवडणुकीत विजयी होतील का याबाबत कमालीची उत्सुकता निर्माण झाली. मात्र लहान गावांनी एकजूट केली आणि या अरुणबापू पाटील नावाच्या बहादरांना मोठ्या गावांवर मात करत ही निवडणूक चक्क जिंकून दाखवली. नुकतीच निवडणूक जिंकून पंचायत समिती सदस्य म्हणून मिरवण्याचं काम या माणसानं केलं नाही, तर पंचायत समितीतील एक मुलूक मैदान तोफ म्हणून सतत विरोधी पक्षात असतानाही सत्ताधाऱ्यांविरोधात आवाज उठवून वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचं काम केले. कैलासवासी माजी मंत्री मदनभाऊ पाटील यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला मिरज पंचायत समितीत त्यांची सत्ता असतानाही सभापती बदलायला लावायची किमया माननीय श्री अरुणबापू पाटील यांनी आपल्या सहकार्यांच्या मदतीनं केली. अशा पद्धतीनं पंचायत समिती सदस्य म्हणून एक मोठा ठसा अरुणबापू पाटील यांनी आपल्या कारकिर्दीत उमटवला. अर्थात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर काम करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधींचं कामच आहे. मात्र हे काम करत असताना माननीय श्री अरुणबापू पाटील यांनी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना हात घालून त्यांची सोडवणूक करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. त्यातून मिरज पंढरपूर मार्गावर त्यावेळी वारंवार होणारे अपघात आणि त्या अपघातातील जखमींना वेळेवर उपचार मिळण्यासाठी भोसे आरोग्य केंद्राचे ट्रॉमा सेंटरमध्ये रूपांतर करण्यासाठी अरुण बापूंनी केलेलं कार्य आजही या परिसराला आणि अपघातग्रस्तांना मोठा दिलासा देणारं ठरले आहे. सोनी पंचायत समिती गणाचे सदस्य म्हणून काम करताना माननीय श्री अरुणबापू पाटील यांनी केवळ या गणातीलच नव्हे तर परिसरातील अनेक प्रश्न सोडवले. मग ते लहान गावांवरील वर्षानुवर्ष होणारा अन्याय दूर करणे असो, ग्रामसडक योजनेतून रस्त्यांना मंजुरी मिळवून आणून ते रस्ते करणे असो, सदनपट्ट्यात घातलेल्या या भागाला शासकीय सदनपट्ट्यातून वगळून शासकीय विहिरी मंजूर करून आणणे असो, प्राथमिक आरोग्य केंद्रात श्वान दंशावरील इंजेक्शनची सुविधा मोफत उपलब्ध करून देणे असो, प्राथमिक आरोग्य केंद्रात मेडिकल ऑफिसरची नियुक्ती नसताना ती नियुक्ती करण्यास भाग पाडणं, गौण खनिजच्या माध्यमातून रस्ते करणे असो, सांबरवाडी कांचनपूर आदी गावांमध्ये आरोग्य उपकेंद्र नव्याने मंजूर करणे असो किंवा जुन्या असलेल्या आरोग्य उपकेंद्रांची सुधारणा असो, आधुनिक शिक्षण मिळण्याच्या दृष्टीनं प्राथमिक शाळांची सुधारणा करण्यासाठी केलेलं काम असो किंवा गायरानातील रहिवाशांचं अतिक्रमण नियमित करून उर्वरित गायरान सुरक्षित राहण्यासाठी केलेले प्रयत्न आदी अनेक कामं त्यांनी आपल्या कारकिर्दीत केली. तानंग मानमोडी रस्ता, सोनी तानंग रस्ता आदी रस्त्यांची कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याबरोबरच मानमोडी येथील शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यास होणारी अडचण दूर करण्यासाठी स्वखर्चातून मुरूम टाकून देऊन त्यांची दळणवळणाची सुविधा सुलभ करून देण्याचं काम करण्याचा माननीय श्री अरुणबापू पाटील यांनी भगीरथ योजनेच्या माध्यमातून गावांना अखंडपणे वीज पुरवठा कसा होईल यासाठी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केलेत. दंडोबा तीर्थक्षेत्रावरील रस्ता करणे असो, त्या ठिकाणी पाण्याचे धबधबे निर्माण करून पर्यटकांना आकर्षित करण्यासारखे उपक्रम असोत, अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना नोकरीत सामावून घेण्यासाठी केलेले प्रयत्न, रिलायन्स कंपनीकडून जमीन हडपण्याचा केला जाणारा प्रयत्न हाणून पाडणे असो आदी समाजोपयोगी कार्यक्रमाबरोबरच आरोग्य शिबिर, सामाजिक उपक्रम, गोरगरिबांना घरकुल हे उपलब्ध करून देण्यासाठी केलेली मदत आदी आपली कर्तव्यपूर्ती करणाऱ्या माननीय अरुणबापू पाटील यांनी बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठे बैलगाडा शर्यत मैदान आयोजित करून शेतकऱ्यांच्या आयुष्याला एक नवी उभारी देण्याचा कार्यारंभ करून दाखवला. केवळ शर्यती आयोजित न करता त्यांनी थेट स्टेजवरच बक्षिसांची रक्कम मोजून देण्याची दानत एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून अरुणबापू पाटील यांनी करून दाखवली. हे सर्व करत असताना आध्यात्मिक क्षेत्राची प्रचंड आवड असणारे अरुणबापू पाटील यांनी मिरज पंढरपूर मार्गावरून जाणाऱ्या दिंड्यांना मदत करण्याबरोबरच ज्योतिबा, केरली, इचलकरंजी आदी ठिकाणच्या दिंड्यांची जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. सोनी पंचायत समितीतील गणातील कोणतंही गाव असो, त्या ठिकाणी काही ना काही काम करून एक सच्चा लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी माननीय अरुणबापू पाटील यांनी सक्षमपणे पार पाडलेली आहे. आज पंचायत समिती सदस्य म्हणून त्यांच्या कारकिर्दीला एक दशकाचा कालावधी लोटला असला तरी त्यातील अनेक कामं अनेकांना आठवत नसतील. म्हणूनच आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागले असताना भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून अनेक जण शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत. मात्र अलीकडच्या काळात सतत भारतीय जनता पक्षाशी, विशेषतः माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याशी एकनिष्ठ व अन्य सर्व भाजप नेत्यांशी सलोख्याचे संबंध ठेवून असणाऱ्या आणि सतत भारतीय जनता पक्षाला प्रत्येक निवडणुकीत या भागातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या माननीय श्री अरुणबापू पाटील सारख्या अनुभवी, कर्तृत्व संपन्न उमेदवाराचा भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद निवडणुकीसाठी भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातून विचार करणार काय, असा प्रश्न कार्यकर्त्यांच्या मनात निर्माण झाला असून भारतीय जनता पक्षानं जरूर या गोष्टींचा विचार केला पाहिजे, अन्यथा स्वाभिमानी कार्यकर्त्यांना सर्व पर्याय खुले आहेत, असंही भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्ते आणि जनता बोलून दाखवत आहे.